हाय, नमस्कार सगळ्यांना आणि आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्या ताईदादांचं मनापासून स्वागत बरं का. म्हणलं चला आपण आहे ना आज देशी जुगाड बनवणार होते. म्हणजे पावसाचं पाणी ना, पाऊस जर आला ना तर दरवाजातून पावसाचं पाणी लई आतमध्ये येतं बरं का. पुसता पुसता अशा नाकी नऊ येऊन जाते, फार वैताग येतो. म्हणून म्हणलं आज आहे ना काही आपल्या पद्धतीने, म्हणजे असं भरपूर ठिकाणी असतं पण माझ्या पद्धतीने आहे ना प्लॅस्टिकच्या कागदाचा पडदा कसा बनवायचा दरवाजाला त्याचा व्हिडिओ बनवावं म्हणलं.
मम्मी, ए मम्मी,
तसे तर माझे व्हिडिओ आहे ना सगळे असं त्याच्यातून काहीतरी शिकण्यासारखं असतं, काहीतरी घेण्यासारखं असतं. पण काही काहींचा मेंदू आहे ना गुडघ्यात असतो ना, म्हणजे जे ओळखीचे आहे ना तेच बरं का व्हिडिओ पाहते तर आणि नंतर चिडवतेत बरं का. तर मला काही घेणं देणं नाही, कोणी बघून किती चिडवा आणि तर काही करा, म्हणजे किती असं दुसऱ्यांना वाटत असेल की चिडवल्यानंतर आहे ना हिचं मनोबल कमी होईल, पण असं नाही. मला उलटं चिडवल्यावर नावं ठेवल्यावर जास्त आहे ना म्हणजे असं उत्साह वाटतो, असं म्हणजे माझं मत सांगते बरं का.
हाय सगळ्यांना.
आणि म्हणजे मी असं एका हाताने प्रत्येक गोष्ट करते, त्यातून काहीतरी शिकण्यासारखं असतं असं मला वाटतं बरं का.
मम्मी, अरे मम्मी, मम्मी, माझ्याकडे
काय त्याच्यामुळं जास्त असे धांगडधिंगा हसण्या खेळण्याचे असे व्हिडिओ नसते. तर माझ्या एका हाताने मी जशी जशी कामं करते, काय काय मला जमतं तसे तसे व्हिडिओ टाकते बरं का मी. बरं चला जास्त वेळ न लावता मी पडदा कसा करते कसा नाही ते तुम्हाला दाखवते बरं का.
माझ्याकडे दाखव मग.
नको थांबा, मला वाटलं व्हिडिओ चालू झाला की नाही झाला म्हणून बघा. मोबाईल धरायला लय अडचण येते बरं का.
आणि
अशा दरवाजाच्या मापाच्या काठ्या आहे ना कापून घेतल्यात बरं का. अय्यो अय्यो चिवताई चिवताई मदत कर,
काय माझे
नको करू खबर तोंडी चिवताई.
तुला मला नुसतं शिव्या देते.
मग काय ऐकत नाही मम्मीचं, काय नाही,
तू काय मला ऐकते का?
काय ऐकू
माझ्याकडे दाखव, दाखव.
गो my दाबन तर त्याच्यातून टोचतच नाही.
पण असं नाही का मनी सारखे डायमंड मध्ये.
ओ my God, कागद आहे ना लय कुचका झालाय बरं का.
ह्या बाई, हे माझं हे असं आहे.
हो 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 हो. देसी जुगाड टिकतो का नाही आपला? कागद कुचका झाल्यामुळे ना ते फाड फड कुठं बी जाऊ राहिलं फाटत.
पा मम्मी त्याचा माल तशी तर ते पा येत येत तर नाही आणि पा तसं तर ती.
येत नाही. उगच घेतलं का करायला? मनात जे असतं ना ते जमत असतं जाणाऱ्या, असं नाही.
मम्मी येत काय मम्मी घेत काय बरं प्याय.
काहीच नको, तू डोकं नको खाऊ.
काय माझी आई आहे बहुत सुंदर.
अगं कागद लई कुचका झालाय हा. आधी पापड्याला वापरला आणि नंतर
आता मी पॅड पा किती भारी डिझाईनचा.
ओ हो हो हो, उठे जानू, दाबन लागन डोळ्या बिळ्याला.
काय माझा आला.
उठ बाबू.
मी टीव्ही चालू करते.
नको का कॉपीराईट लागत.
लागू दे ना.
अरे
येत ते लागलं ना त्याच बरं.
तुला घरी ठेवून मी गुन्हा केला असं मला वाटत आहे.
रोशन पण नाही देते बरोबर.
जानू उठ बर का, दाबन लाग ना.
मग माझ्याकडे काय खायचं याला भात.
मी तुला उठ म्हणते, मी तुला जाणून बुजून नाही टोचवणार. दाखव जाना,
हा?
दे ना इकडं प्लेट पान दे ना.
काय? ये
ते कशाला दे? दोरी तर संपली इथंच.
कसं
मला वाटलं पूर्ण पुरण.
दे ना इकडून.
कुठून?
हातात पाहिजे झोपली तेव्हा ना.
फादरला काय काम आहे?
नुसतं झोपा काढायच्या
मग
आणि जेवण फुगत.
अयो पोरती बघा कशी म्हणती तुम्हाला.
झोपेल ते पाहिजे झोपले झबाशे तेव्हा ना. मम्मी
तिथं गाठ मारावं लागेल.
मम्मी आज झोपले बस. इकडं बघ ना मम्मी. ऐ.
झोपू दे बाळा.
इकडं बघ. ऐ. अशी पाय वर आहे. माझं व्यायाम चालू आहे मम्मी.
खरं तर असं पडदा ते शिवून आमच्या गावात एक आहे ना मामा होते, ते द्यायचे बरं का शिवून, लय भारी द्यायचे. पण आता त्यांचं लय वय झालं, त्याच्यामुळे ते येतच नाही, मळ्यामध्ये राहते. तर केसू मामा,
पण हा
केसू मामा
सांगपूरचे ते इथलचे
श्रीरामपूरला काय जायचं मळ्याला?
सांगपूरचे का
नाही ग,
मग कोणता देश मामा?
माझं चुकलं ग, नवीन कागद आणायला पाहिजे ना.
कोणता?
हे कागद लय ठिसूळ झालाय, टिकत का नाही?
पप्पा पप्पा मम्मी नवीन तारा आणून द्या. चला
काम आहे का पप्पाला?
मला लय भारी फोटो बनवता येते. फक्त मला दांडे पाहिजे, दांडे दांडे बनवते मला, दांडे बनवायचे. मम्मी तुला चित्र येतं बनवता?
काहीच बोलू नको, माझं एवढं शिवून
काय मम्मी?
हो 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 हो, कागद लय ठिसूळ झालाय बरं का याचा, त्याच्यामुळे तो कुठायचं कुठं फाटलाय. जानू रट्टे खाशी ना, लय रट्टे खाईन बाई मग.
मी तिकडे चालू
नको ग जानू,
आता खरंच सांगत आलं.
सांगू का पप्पाला? उठू का, उठू का? हा म्हण. हो जानूकडे बघा बरं,
लाईट चालू जाते.
एक ते कागद इतका हे झालाय ना की बघतच राहा.
असं रक्त नाही झालं पाहिजे चांगलं.
माझं वाईट कपटी रावण.
हा तुझ्या त्यात तिला.
मग काय, माझं रक्त निघलं तुला काय भेटत?
पप्पा पप्पा तुमची बायको काय म्हणती मला?
आईला असं बोलतात का? मेंटल.
मी तुझी आई चुप.
अयो
हे पाहिलं मी.
सोपं नसतं एका हाताने काही करायचं म्हणल्यावर लई वैतागवाडी असते.
हा बाबा माझ्या हातात आहे. मला इथे बंदूक बनवते मम्मी, बंदूक.
जाना तीच काठी घे ना, धोपाटी घाली ना, तीच काठी घेऊन.
कोणची? माझ्या हातातली. अरे मम्मी
हो हो, याच्या काठ्या दरवाजाच्या मापात घ्यायच्या कधी पण घेताना.
त्यांचं लय मोठं एवढा दरवाजा असणार ते पण नाही.
चुकलं दरवाजाला आहे ना तेव्हाच काहीतरी असं सोय करून घ्यायला पाहिजे.
ते झालं ना येत नाही जात नाही भाजीपाला खात नाही.
बाई, पैसे नव्हते जाण्या. कसं कसं काम झालं त्या घरात.
अच्छा.
घरकुल आलं तवा. तू बिलेट पान घेतलं जीवा?
पण द्यायला तू. माझ्या हातात दांडी फक्त. मी असं असं करते. पाहिलं ना?
दे चल, दे, लाडत नको येऊ. चल लवकर दे.
कुठं आहे माझ्या?
लय मोठा लॉंग व्हिडिओ होईल, दे लवकर.
नाही ना माझ्याजवळ.
ओ, ऐकायला आलं का? दे ना.
नाही ना. मी इथंच आहे दांड्याजवळ.
बरं चला, मी आहे ना असे दोन्ही साईडनी लाकडं लावून घेते आणि मग कसं शिवला कसा नाही पडदा तुम्हाला दाखवते.
आणि दादा.
अशा पद्धतीचा पडदा झाला बरं का तयार. मला तर वाटतंय कागद कमी पडला आणि पूर्ण दरवाजाला बसतो की नाही. चला मी बघते बरं का, एकदा ट्राय करून.